शिक्षण लेवा।
बरे वा।
समय नाईक साहेब बलवान र।
हा बने, हा बने।
मग केला गो पेले गोरमाटी म्हणजे आपण डुंगर खोळाम रेवा गोरमाटी।
गोरमाटी, गोरमाटी।
हा वा।
वा।
लादी लागे वा।
गोरमाटी।
अब गोरमाटी काय शाळा शिकेल मालम भाऊ।
हा बने, हा बने।
पण नाईक साहेब बिचारो कष्ट किदो, मेहनत किदो।
वा।
मेहनत करन शाळा शिको।
हा बरे।
शाळा शिकन वकील यो वकील।
वा, वा, वा।
हा?
हा, वा।
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वात केला गो।
हा, वा।
शिक्षण वाघिणीचे दूध आहे.
बरे वा।
जो पिते गुडगुडल्याशिवाय राहणार नाही.
राहणार वा।
म्हणजे हाई वात काय केलं तू? ए भागवा वेती मार हुन कियारी. ए नाईक साहेब वळण लगाडी. ए नाना सारी जागे. म्हणजे मग काय केलं बा?
वा।
की शिक्षणाची काहीतरी फायदा हेवच।
बरे बाबा।
आपण घर मत कसे ना?
हा बा।
તમારે અત્યારે जर एखादी सर्व्हिस शिकन, काहीतरी शाळा शिकन बाहेर शहरेम जामेली।
हा बने, हा बने।
कोईतरी जात मेली हे नी?
वा, वा, वा।
शहरेम कोईतरी जामेली है।
हा बा।
सेंतेवाले घर आवच।
हा बने, हा बने।
जन तम उंदूर छिट्टा पर देखो।
देखो, देखो।
वो सर्व्हिस वाले छिट्टा पर देखो।
देखो।
कसे रच?
हा बा।
गोरे पान।
गोरे पान।
रुये सरी करत, रुये सरी।
हा बने, हा बने।
सर्व्हिस माई, सिटी माई।
बरे वा।
रुये सरी करत गोरे पान लगे।
हा बरे, हा बरे।
आपण जर उंदून 20 रुपया दे दिने।
हा बा।
आणि उंदून जर केला बेटा पिंट्या।
पिंट्या।
एक पप्पी दे ना।
हा, हा। कोणी?
नाही, नाही, नाही।
मम्मी भांडते कसं?
मला माझा पप्पा भांडते।
देईनी।
20 रुपया मी एक पप्पी देईनी।
20 रुपया दिले तरी देईनी महाराज।
आपण एवढी रेन दो नी।
वळण देखो, वळण।
आपण एवढी रेन 20 रुपया मध्ये पाचच दो।
तांडे मारे।
पाचच दो, पाच।
हा, 5 रुपया दो।
जत्रा चुमेर तो वत्रा चुमो।
सारी दन।
जत्रा चुमेर तो पूर्ण अनलिमिटेड।
अनलिमिटेड।
हा बा। हा बा। म्हणजे शिक्षण फायदो ते अनशिक्षित तो फायदो केरोच मग।
कधी चुमो।
हा बा। वो छिट्टापर बिचारे शाळाम जाऊ भाऊ।
वा।
सिटी मध्ये छिट्टापर शाळाम जाऊ।
हा बा नी।
काय जातो तुम्ही बॅगे मध्ये करो।
वा।
मस्त विषय पकडन वही।
हा बरे, हा बा।
आचे माल पुस्तक।
वा।
सिटी माई।
हा बने।
आपल्या एवढी छिट्टापर दप्तर करो।
वा।
तुरी टप्पर।
किलेक बोर।
बोर, जा।
हा बा।
दुसरं काही नाही।
हा, हा।
बिचारे जातुना सदे जावत, आतुना सदे रावत।
वा, वा, वा।
हा बा।
वळखून देते सारखं नाही।
हा?
हजरेच हो। हा।
हा बा।
वा।
सिटी मध्ये बिचारे जातुना आचो जावत, केनी बोले केनी काही चाले नाही।
वा, वा, वा।
कसं फोटो डिग्री होतं।
अरे वा।
जसो आहे, दिले पडे बॅग काढिये।
वा। काढिये, काढिये।
बॅग काढून मस्त एखादी फुटी मारका दिये भाऊ।
हा बने।
आणि हात मुंडो धोलेन बाजेन बाटी खाय।
हा बा, हा बा।
पण आपल्या एवढी जातुना पण सदेर जाईन, आतुना पण सदेर जाईन।
हा बने, हा बने।
जातुना असो जावच।
वा।
जस काय मायरो सोडन जारो हे।
सासरेम जारे बी।
हा।
हा बा।
कोण रोवच रे?
वा, वा, वा।
मन मालम म स्वतः करतो तो नंगे।
हा बा, हा बा।
हा।
वा।
हा। जातो तो सदेर जायनी।
वा।
आणि आतुना।
बरे वा।
वासो शाळा माहिती सुटच।
हा बने।
सदेती आहे नी।
आहे नी, आहे नी।
सिटी मध्ये बिचारे गच्च बा जावच।
हा बा, हा बा।
काय गच्च बाई नी।
वा।
हे काय कर मालक?
वा।
एखादी जर वाटे परे कतरी कतरा पडे रही बेठे रही।
हा बने।
हाटकर पुतळी पर एक टांग दिये।
वा।
भाटात मारे एखादी बुडेन गाळी दिये।
वा, वा, वा।
सदर आहे नी।
हा बने।
आणि जसो आहे।
वा।
फुटे परे बॅग काढे।
हा बा।
आणि फुटे परे बॅग काढन असो फेकी।
अर्धन लाभी जाय।
परत बेटा हा।
हा, म्हणे, हा, म्हणे. वा।
आणि जसो फेकाचं बॅग।
बसो तो वकील जाऊ तू।
हा?
वकील।
हा।
सवार परभातेर सोई।
दुसऱ्या दन्या सोई करत।
हा बा।
म्हणजे दुसऱ्या दन्या सोई कु काय मालम?
हा बरे, हा बरे।
म्हणजे डबला डबली ढूंढत वकील काय करे?
वा, वा। हा बा, हा बा।
जसं डबला ढूंढ, म्हणजे कु काय ढूंढत मालम, दुसऱ्या दन्या सोई कु काय करत?
वा।
भली कानी निंदे मत रे।
बरे वा।
भली कानी परभाती निंदे मत रे, भारती जर आवाज आयो।
हा बा।
डबल रोटी वाले।
याडीन हाकार जांगडी।
शेती पहिले याडीन हाक मारी।
यो।
यो।
मामा आवगो।
कोणसो?
डबल रोटी वाळो।
हा।
हा।
काय करू? म्हणजे शिक्षणाची आता फायदो छ बा।
बरे बा।
आता शिक्षित करेन चालेल चावच।
भजन काय येत पण पाणी पियाला।
पिया पाहिजे। प्रेम का तमेन कोनी केरो शाळा गेला शिको करन।
वा।
अब तम शिकन काहीतरी हेवाळ छो।
काय फायदो साहेब?
का तम का डॉक्टर हेवाळ छो, इंजिनियर हेवाळ म्हणजे कोनी।
कोनी, कोनी,
छिपच्या करून वसो घडायचे।
छिपच्या करून वळण लगाडो।
हा, कलम लगायचे।
बरे वा।
असो झाड लगायचे।
हा, बरे।
याडी बेटा मागी भाऊ।
वा।
याडी बेटा मागी।
हा, वा। हा, वा।
कुणसो बेटा मागी?
हा, कुणसो?
भजन काय केला गो?
वा।
याडी बेटा मागी बलवान जगे जगे जगे। याडी बेटा मांगी रे बलवान जगे म जगे म जगे म।
अरे पगे पगे म।
असो बेटा मांगेरो।
हा।
वो हात पगे पगे मार जायचे।
हा, ध्यान आहे।
असो मार मांगेरो।
बरे वा।
हावा।
हा, बरे।
बेटा कुण मांगी?
हा, कुण?
भुनी याडी बेटा मांगी, मांगी बलवान रे, मांगी बलवान रे। हुनी याडी बेटा मांगी, मांगी बलवान रे, मांगी बलवान रे।
वा, वा, वा।
नायक कमारो सारी जगे म नाम रे, जगे म नाम रे।
शाबास।
जना हुनी याडी बेटा मांगी जना वरपेट नाईक साहेब जन्मेन आयो।
हा बा।
11.5 वर्ष मुख्यमंत्री पदे बेन चलेगो।
चलेगो, चलेगो।
कोई रेकॉर्ड तोडे कोनी।
कोई तोडेवाळ छेनी।
आणि कोई तोडेवाळ छेनी।
हा बरे।
11.5 वर्ष मुख्यमंत्री पदे बेन का सोपी वात छे।
अबे ताण कोई रे कोणतरी महाराज।
कोई रेकॉर्ड तोडे कोनी भाऊ।
आणि कोई रे बी नाही आप।
हा?
2.5 वर्ष रेकॉर्ड रे।
हा।
हा।
कोई रे नाही, कोई हेवाळ छेनी।
हा बरे।
काय करू?
वा।
की असो वाघ।
बरे वा।
आपला गोरमाटीरो बेटा।
हा बरे।
असो गोरमाटी मियन चलेगो।
वा, वा, वा।
आजी बेटा कुण मांगी?
हा बा।
जिजाऊ बेटा मांगी पारसेरी खान रे, पारसेरी खान रे।
हा वा।
ये भजनेबद्दल श्रावण देवला राठोड, माजी सरपंच आणि राठोड चव्हाण नाही? श्रावण देवला चव्हाण आणि उत्तम भिकाजी राठोड। ये जर करण अर्जुन काय?
वा।
जिगरी यार दिसारे तो।
हा बा।
लंगोटिया यार। हा। इंदु दोई शांती।
करण अर्जुन।
101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद।
वा।
इंदु साथोसाथ काय? मदन लचीराम जाधव। इंदु शांती 51 रुपया। वसंता फुलसिंग जाधव इंदु शांती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद।
वा।
केला गो।
हा बरे।
वडे नामेरो बोलू भजन।
हा बरे।
हाई नंगारारो वाजा वजाना।
वा, वा, वा।
जना सेवा भाया तीन गुणीरो वाजा वजायो।
बरे, वा, वा।
गोरमाटी संगीत वतायो।
हा बरे।
अब सेवा भाया जर नंगारा न कळेवाळ तो, तो आपण काही वाजा कळेवाळ तो, आपण काही भजन कळेवाळ तो भाऊ?
वा। कोनी कळेवाळ तो।
काही कळेवाळ तो।
हा, हा।
अब सेवा भाया नंगारा वाजा, सेवा भाया तो काळी काळी भाटारो वजायो।
वजायो, वजायो।
अभी सेवा भाया नामेरो नंगारा।
हा बरे, हा बरे।
नंगारा फक्त 30,000 रोज।
बरे वा।
पण तारीख आतेर दिन होस मग।
वा, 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 वा।
हा।
हा बरे।
म्हणजे नंगारा रात्र उपकार बा।
वा, वा, वा।
केला गो।
हा बरे।
कोरावाळा भजन गाय रे।
रामरस प्याला लढेत भेद।
भजन गाईन त्या।
वा।
भजन कुण किदे?
हा बा।
साधू संत किदे भजन। कोणी हारे दुरे सते रे। ओ हरी वाले भजन गाय रे। ओ वाले भजन गाय रे। साधू संत किदे भजन। कोणी हारे दुरे सते रे। ओ हरी वाले भजन गाय रे। भजन गाय रे। मोहन लच्छीराम जाधव इंदु शांती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद।
वा।
चालू भजने सुरुवात।
हा बरे।
जरा साधू संत भजन किदे भाऊ।
हा, किदे, किदे।
साधू संत भजन किदे।
भजन किदे। हा बरे।
साधू संत भजन किदे, उंदूर सत्यन कनाई हारे कोनी भाऊ।
बरे वा।
हा, गोळ कशन घालूच मारो। मोहन लचीराम जाधव।
वा।
10 रुपयाच करो, बिचारो जीव तोडन 50 दिनो छ।
हा, बने।
हा। इथं संती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद।
अरे वा।
चालू भजने सुरुवात।
हा, बा।
जना साधू संत भजन किदे वंदूर सती कनाई कोनी हारे।
कोनी हारे।
जे सत पकडन चाले, वो सतेन चाले।
अरे वा।
आधी भजन कुणी किदो?
हा, बा।
किदो भजन सावता माळी। बाबा, बाबा, पुरा दे पाणी। ओ, पुरा वाले भजन गाय। भजन गाय। किदो भजन सावता माळी। बाबा, पुरा दे पाणी। ओ, उमरी वाले रे भजन गाय। ओ, जेठा भाया रे भजन गाय। ओ, जना सावता माळी भजन किदो।
बरे वा।
कुणी किदो?
सावता माळी।
किदो भजन सावता माळी।
हा बरे।
वापा वापा पुरायो देव पाणी।
बरे वा।
भजन करत म्हणजे आवडा साधू संत असे वेन चले गे।
हा बरे, हा बरे।
सावता माळी असो संत वेन चले गो भाऊ।
वा।
पण भगवान वापे माई पाणी पुराय, वापे माई।
हा बरे, हा बरे।
हा?
वा।
मग काय करो तू?
बरे वा।
म्हणजे भजन गाईन चाय।
हा बरे।
सेवा भायारो भजन गाईन चाय।
वा, वा, वा।
हा?
हा।
साधू संत भजन करन चले गे।
हा बरे।
हा?
वा।
थोडा वाले रे भजन आहे। थोडा वाले रे भजन आहे। किदो भजन सावता माळिया। बाबा पुरायो दे पाणी। ओ थोडा वाले रे भजन आहे। थोडा वाले रे भजन आहे। संतोष नामदेव चव्हाण, मंडप डेकोरेशन। हाव, ही संपती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद।
वा, वा।
चालू भजने सुरुवात।
हा, बरे।
अब तम देख रहे हो।
हा, बरे।
सारी महाराष्ट्र में देख रहे हो।
वा।
चारी वडी आंदोलन चालू भाऊ। चारी वडी आंदोलन चालू।
वा, वा, वा।
म्हणजे बंजारा ST आरक्षण म्हणून करन चारी वडी आंदोलन चालू छ।
बरे वा।
आणि से आरक्षण मांगरे भाऊ।
हा, बरे।
आरक्षण म्हणत भाऊ। पण वरसारू एकीच हवं।
वा।
एवढं ध्यान दे।
हा, वा।
वरसारू फेक दिने रे। अनुसयाबाई वकील जाधव, सुनीताबाई कैलास जाधव। हा, हा।
हा।
भेने भेने सरी रीती है नी?
हा, बने।
हा।
हा।
इंदु दोय कोणी वाटलं तो भेने भेने।
वा, वा, वा।
200 रुपया दिली बिचारी।
वा रे वा।
हा ना, क्यों नाही हो?
हा, वा।
जटाणी दरवाणी सर।
वा, वा, वा।
इथे दोय संगती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद।
बरे वा।
चालू भजने सुरुवात।
हा, बरे।
आपण चारी वडी देख रहे हो।
वा।
बंजारा ST आरक्षण म्हणून करन चारी वडी आंदोलन चालूच।
हा, बरे, हा, बरे।
आरक्षण मळच।
वा।
आणि आंदोलन मांगरे वा, आरक्षण मांगेवर तर मग दुसरे सारू केरे सारू कोण मांगरे?
हा, बरे, हा, बरे।
हो, विचार कररेच।
वा।
की आपणे छिचापरू काहीतरी आचो वेन चाय।
वेन चाय।
आपणी कुडीरो काहीतरी आचो वेन चाय।
बरे वा।
म्हणजे अतरा विचार करन चाल रे बा।
हा, बरे।
कारण मग केदूच मार भाई उठून केदूच भिया।
वा।
आवडा आरक्षण मांगरेच।
हा, बरे।
तर भजन काय केचं?
हा।
शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे।
सांभळ फुफा. ए फुफा.
ए मड बापू.
सांभळ.
हा, सांभळ.
भजन केला गो.
वा.
शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे.
शाळा शिकेती बापेर नाम बढिया.
तार याडीरो शेला वाळेर माई वडिया.
शाळा भारतेरो झेंडा फडफडिया.
कोई कोई विचार कर रे बेटा.
हावनी.
अतरा शाळार ज्ञान देरो छी, तू एवढी कशेन भीक मांगरो छी?
कशेन भीक मांगरो छी?
खेरी खेरी मत रच.
वा, वा, वा.
पण मग शाळा पण शिकूचू.
महाराज. हा वा.
शाळा पण शिकूचू, भजन पण बोलूचू.
भजन पण बोलत महाराज.
हा.
शाळा शिकत, भजनही बोलत.
हा.
अब एकांद शाळा पुडकी तो हरकत छे.
हरकत छे.
पण भजन सोडे नी.
भजन सोडू नी मग.
वा, कनोळा आवत माझे.
कनोळा आवत म्हणा.
वा, तारीखे का पाडे नी महाराज?
कनाई पाडू नी.
कनाई पाडे नी तारीखे.
हा वा.
का पाडे नी?
का पाडू नी?
लोई मुंडा लागो.
काय केलो रे?
हा, नी.
आज समाजेर कनोळा आवच म्हणा.
हा, हा, कनोळा माहित आहे.
हा.
हा.
समाजेर कनोळा आवच करन मा. म्हणजे शाळा सोडून मग भजनेन आवचू.
आता जगत माहित महाराज.
हा.
आपण केले ते कोण शेत माहित होतो.
हा, तुम्हाला. हा बा, मग काय करू?
वा.
म्हणजे आता मला विचारतो बा.
हा बा.
या आज आहे ना, घणो हाई करो तो करन.
येतं काय एक भजन को कोणती? तरी पाकिस्तानात भजन नाव द्यायचे.
हा, ये तो मला मालूम आहे. अरे, कतरा काय केला के कळवळा छ भाऊ.
हा बरे.
काय केलो तू?
हा बरे.
भजन केला गो.
बरे वा.
शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे.
शाळा शिकेती बापेर नाम बढिया.
तार याडीरो शेला वाळेर माई वडिया.
शाळा भारतेर झेंडा फडफडिया.
हाई वात कळेन चावत.
हा बा.
पण हाई वात कळी केना?
केना?
हाई वात कळी माई कळी वाळे ना. हा. मग का केलो तू? म्हणजे आज म्हणजे जमाना तो जिमेर टीम वेगोच. म्हणजे जे मने विचार आवतो वही जिमेर टीम आलेच. पण हायनच भाऊ एकदा सपना आहे भाऊ.
वा.
मला सपना आयो.
हावनी.
सपनेम काय यो मालम?
काय यो?
मार सपने माई जो उंदर क्रिकेट रमरे.
उंदर? अरे बाप रे.
सपना घणो खतरा आहे तो रे.
सपना खूपच भारी आले ते होतो.
हा.
हा, म्हणजे दिवस तो अवघड दुसरंच आवतो.
मार सपने लोक उंदर क्रिकेट रम.
उंदर?
हा.
अरे वा.
घणो मोठो प्रॉब्लेम वाटरी.
हावनी, हावनी.
काय केलं मालम?
वा.
डॉक्टर कन गो, डॉक्टर कन.
डॉक्टर कन गो महाराज इलाज करे.
आणि डॉक्टर केला गो, डॉक्टर साहेब.
हा वा.
माझ्या स्वप्नात उंदीर क्रिकेट खेळतात.
अरे वा, अरे वा.
केला गो.
हा.
तुला काय औषध गोळी इंजेक्शन काही देतो.
औषध गोळी दूध केला. येती सपनो बंद वे जाय.
हा.
हा वा.
पण मग केला गो, थांब, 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 थांब.
थांब, थांब केला गो तू.
आज मत द.
आज मत द.
सवार द.
का?
उंदरे आज फायनल मॅच आहे.
हा बने, हा. जे सर लोक काही.
सवार दे लागू मग.
आज फायनल देखलं तू सवार औषध गोळी
क्रिकेट बोला.
वा.
चालेल, असं काही नाही.
हा बरे.
हा, म्हणजे केला गो मग.
बरे वा.
भजन केला गो. शाळा हाई वात नाईक साहेबांनी कळी भाऊ.
कळी, कळी.
नाईक साहेबांनी वात कळी की शिक्षणाची काहीतरी फायदा हेवच.
बरे वा.
तर नाईक साहेब शिक्षण मुद्दो हाते माई लिहितो.
हा बने.
तर वरो नाम सारी भारते माई गाजो.
गाजो, गाजो.
का केलं तू?
हा.
शिक्षण लिहितो मी तो निगमे मात. समय वोरो देखो बलवान। ओरे मारे सारी भारत
हॅलो, हॅलो, जसं माईकेर आवाज कमी हेरोच दशरथ. हा, हे हमारे तांडेरो सरपंच कैदने ती।
हा। महाराज छेता रे।
हा बने, हा बने।
मग महाराज छेता फक्त गोरमाटीरो गावण्या छू।
बरे वा, गोरमाटी गावण्या।
हा।
हा वा, हा वा।
गोरमाटीरो गावण्या छू।
तांदूळ धापन पिवण्या छू। हा।
आई लबाड बोली।
गोरमाटी गावण्या छू। वा।
महाराज का असेलच काय?
हा, हा।
मग दाढी छे, बाडी छे।
चली, चली, चली।
पण एक एक घुगरी दे।
फुटे नाही तो ना। हा।
भाऊ।
हाव।
तोन देखन मारो कळजो घणो लप लप करस।
मन देखन?
हा।
मार समोर काय रे तारो?
तार दाढी देखन।
बाप रे।
मग विचार करू तार सारखी कना फुटे रे।
दुचू दुचू उसना। हा? उद्या को भ्या बेटो अंगवर करून लिहिलं।
हा।
हा।
का केरो तू?
अरे वा।
ये जन्मे मायचा तो आचू माल रेन जाईन चाय बा।
हा म्हणे, हा।
हा?
वा।
त्यांना सेवा भाया वात केन जावो, सेवा भायार वचनेन पाळू लागायचं।
अरे वा।
सेवा भाया केला को फॅशन मत करो, व्यसन मत करो, ठसन मत करो।
हा म्हणे, हा म्हणे।
पण आपल्याला तो फॅशन शिवाय जमेच नाही भाऊ।
करमे नाही, करमे नाही।
करमेच नाही।
वा।
हानू जग वात ध्यान नाही।
हा बरे।
काही यो मालम।
वा।
हमार तांडे नवीन नवीन वाया हेरतो।
हा बरे, हा बरे।
अब नवीन नवीन वाया हेरतो, येतुड तांडे माई आवगो।
हा बरे।
येतुड तांडे माई आवगो आपण। से तांडे माई बाई बापडी मध्ये होना। येतुड नवळे हारत लगाईन जावं।
वा, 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 वा।
अब उंद माई तो कोण मार दादी सोबतळे पण जावा।
बरे वा।
सोबतळे सोबत मार दादी निकळगी।
हा बरे, हा बरे।
मार दादीन काही करेर ती।
हा बा।
और हात हालू कर बिचारी बुडबत पेटेरी हेट।
वा।
तरी पण सोबतळे सोबत निकळगी।
बरे वा, बरे वा।
सांभळो, सांभळो।
सांभळो।
सोबतळे सोबत निकळगी।
हा बा।
कतरा काय केला तरी बुडे म्हणजे आचार।
हा बरे, हा बरे।
चलेगी बापू।
वा।
की जो कोण की?
हा, बोल।
हा, की जो कोण की?
बरे वा।
येतुड नवळे हळद लगा नाकी।
हा, लगा
पण मार दादी नजर तो करवेली पडी।
कलवरी पडी महाराज।
येतुड लारे करवेली।
हा वा, हा वा।
गोपाल मार दादी नजर पडी।
हा वा।
आणि करवेली पण कशी आम्ही मालम?
कलवरी काय साधी आवाज काय?
ए।
बकळ फॅशन करणं आवाज हो।
बकम फॅशन करणं।
वा, वा, उठ।
फॅशन कसे?
वा।
होटेल लिपस्टिक।
माथेम गजरा।
माथेम गजरा। हा?
वा।
वा, आवडो भोळो रावण वर जेरकन सोनेर लंका वन माया झेले की आपण काही छेता भाऊ।
बरे वा।
आपल्या चिलटाण्या मसला का कना झेलता तो कोई मेळ लागे नाही।
हा बरे, हा।
आपल्या कंदर एखादी 10 एक पिसा होगे।
वा।
10 एक पिसा होगे।
हा बरे।
तांडेम चालतो ना कुका चालत मालम।
कुका चालत।
जिमेर तेम घोंडी लगा दिए।
हा बरे।
कॉलर ऊपर करिए।
वा।
तांडे माई चालिए।
हा बरे, हा बरे। पडीस महाराज ला रे। हा, आंगेर महाराज चालू होता रे।
हा, म्हणजे हमारे एवढी वात केलो तमी ना।
हा बने।
एवढी छेद एवढी दिसारो कोणी असं।
हा, एवढी चेडी छे।
हा।
हा, हा।
हा। म्हणजे हमारे एवढी जसे पावसाळी खपका दिए।
वा।
जिमे तीम घोडी लगा दिए।
हा बरे।
जसे पिसा कमाव गे, ऊंचा कॉलर करले न तांडे माई फरिये।
फरिये, फरिये। वा, वा, वा।
ए!
हवा।
तांडेरो वाघ छू म, वाघ, वाघ।
वाघ, वाघ।
घरे वाघ कुठं जो केन मालम।
केन मालम, केन मालम।
पूर्ण पुटो बोधो कर नाकत मार मार।
वा, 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 वा।
वो केनी, केनी।
हा, बरे।
आणि मग भार वाघ चुकस।
हा, बरे।
वाघ माई कवाड लगा दस, ठीक आवाज चुकस, असो कुठंच माई।
बरे वा।
भारो वाघ चुकस।
हा, बरे।
ओना माया घेरी।
हा, बरे।
अधिक माया केन घेरी?
केन?
ब्रह्मेना घेरी माया, विष्णूना घेरी। आते आते रे दिवो लाई। आई माया भारी जो करा रे। कारण म्हणजे मार मुद्दो अतराचा की आचो माल रेंज जाऊन आले।
बरे वा।